नमस्कार, मी राणी कासलीवाल, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत. महापालिकेच्या स्थायी समितीच्या सभापतीपदी भाजपचे नगरसेवक बाबासाहेब वाकळे यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्याने त्यांच्या नावाची बिनविरोध निवड झाली आहे. पीठासीन अधिकारी तथा जिल्हाधिकारी यांनी सभापती बाबासाहेब वाकळे यांच्या नावाची अधिकृत घोषणा केली. भाजपसह शिवसेना आणि मनसे सदस्यांच्या पाठिंब्याने बाबासाहेब वाकळे सभापती झाले आहे.
महापालिकेच्या स्थायी समितीच्या सभापतीपदी भाजपचे नगरसेवक बाबासाहेब वाकळे यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्याने त्यांची निवड बिनविरोध झाली आहे. पीठासीन अधिकारी तथा जिल्हाधिकारी यांनी सभापतीपदी बाबासाहेब वाकळे यांच्या नावाची अधिकृत घोषणा केली. भाजपसह शिवसेना आणि मनसे सदस्यांच्या पाठिंब्याने बाबासाहेब वाकळे सभापती झाले आहेत. महापालिका स्थायी समितीच्या सभापती पदासाठी अर्ज दाखल करण्याचा गुरुवारी शेवटचा दिवस होता. बाबासाहेब वाकळे यांनी बुधवारीच अर्ज दाखल केला होता. गुरुवारी अन्य कोणीही अर्ज दाखल न केल्याने बाबासाहेब वाकळे यांची निवड बिनविरोध झाल्याचे स्पष्ट झाले. बाबासाहेब वाकळे यांच्या अर्जासाठी भाजपचे गटनेते दत्ता कावरे यांची सही असल्याने बंडखोर गटाकडून सत्ताधाऱ्यांमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न अयशस्वी झाला. बाबासाहेब वाकळे शिवसेनेचे माजी शहर प्रमुख संभाजी कदम यांनी सर्व सदस्यांना विश्वासात घेऊन निवडणूक बिनविरोध व्हावी यासाठी प्रयत्न केले. स्थायी समितीवर बाबासाहेब वाकळे यांची नियुक्ती ही शिवसेनेच्या कोट्यातून झाली. सभापती होण्यासाठी बाबासाहेब वाकळे यांना मोठी शक्ती खर्च करावी लागली आहे. मिळालेल्या संधीचे आपण सोने करणार असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले.
त्याबद्दल मी स्थायी समिती सदस्य तसेच महापालिकेचे सर्व सदस्य, सर्व नगरकरांचे आभार मानतो व मला जी संधी दिली काम करण्याची ती मी कार्यकाळ फार थोडा आहे, पण त्या थोड्या कार्यकाळामध्ये नक्कीच मी तुम्हाला असे आश्वासन देतो की जास्तीत जास्त कामं करून नगरला कसं हे करता येईल, गतिमान काम कसं करता येईल याची मी चुणूक दाखवून देईल. बोलण्यापेक्षा तुम्ही पाहता का खरोखर काम कसं केलं आणि पक्षाचं जे भारतीय जनता पार्टीचं पण नाव कसं हे होईल. भारतीय जनता पार्टी हा मोठा पक्ष आहे, मी तर छोटा कार्यकर्ता आहे, पण पक्षाचं हित कसं जपलं जाईल ते जास्तीत जास्त पाहिलं जाईल. कमी वेळेत जास्तीत जास्त कामं करून नगरकरांना कसे सुखसुविधा देता येईल यावर माझा भर राहील. आणि जे पक्षांनी, सहकारी पक्षांनी, शिवसेना असेल, सर्वच पक्ष असतील, यांनी जी मदत केली त्याबद्दल सर्वांचा आभार मानतो. आता आहे ना युवा मोर्चाचे सगळे पदाधिकारी.
अहो आता निवड झाली, येतील, थोडा दम काढा,
नाही, पत्रकार परिषदेत त्यांनी असं सांगितलं होतं की तुम्ही पद घेऊ नका, अन्यथा निलंब.
सगळे येतील. नाही नाही, मला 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 कुठलेही सांगितलं नव्हतं आणि ते प्रकार फक्त उपमहापौर पदापर्यंत मर्यादित होता. ते माझ्याकडं हे म्हणजे फॉर्म भरलेला होता. श्री दत्तात्रय कावरे आणि उषाताई नलवडे यांनी सूचक अनुमोदक सह्या केल्या होत्या. माझा फॉर्म भरायचा होता, पण ते शिवरायांबद्दल हे केल्यामुळं ते पद मला पण घेऊशी वाटलं नाही. पक्षाने सांगितलं ते पद आम्ही घेतलं नाही, ते प्रायचित्त केलेले.
म्हणजे सत्तेत सहभागी न होण्याचा निर्णय फक्त उपमहापौर पदाच्या निवडणुकीत, त्याच्यानंतरचा निर्णय पक्षाचा नाही.
हो हो हो, नाही, मला कुणी सांगितलं नाही का तुम्ही हे करू नका.
यांनी मनाने निर्णय दिला का? <clears throat> मग यांनी मनाने सांगितलं का पुढचा निर्णय पक्षाचा निर्णय नाही का?
ते त्यांना विचारा, ते त्यांना विचारा. नाही काय नाही, अहवाल आम्हाला तर अजून काही माहिती नाही.
नाही नाही, तुम्हाला त्यांनी सांगू ना सांगू काही विषय नाही, पण ते असं म्हणले त्या दिवशी
हां हां, नाही, अशा गोष्टी कशाला आहे, आपलं काम करत राहू चांगलं.
पण ते समजा उद्या अहवाल पाठवला तर
पक्ष निर्णय घेईल ते मान्य, पक्षापुढं कोणी पक्ष मानणार, मी पक्षाचा आहे बस. नाही, जिथल्या तिथल्या त्या गोष्टी असतात, ते वरच्या लेवलला काय आहे, आपण छोटा कार्यकर्ता आहे, मी आपलं याच्यापुरतं त्याच्यासाठी सुद्धा आम्ही सातत्याने प्रयत्न केले. कुठलंही काम करताना आपण जसं झाड लावल्यावर त्याला वेळ लागतो फळ यायला, तसं आम्ही पण पाठपुरावा केलेला आहे. आत्ता ती अस्तित्वात आलेली आहे. असेच ज्या ज्या योजना असतील व मी आता आजच पदभार घेऊन लगेच कामाला लागणार आहे.
नाही, पण अशी कुठली काही तुमच्या हातून योजना व्हावी म्हणजे दुसऱ्यांना संधी मिळाली तुम्हाला.
आता जसं जसं मी सांगितलं, सावेडीला हॉस्पिटल करणे, सावेडी भागासाठी हॉस्पिटल नाही बा, एक मोठं हॉस्पिटल करणे आणि इतर ज्या योजना रखडल्या असतील काय ते लगेच माहिती घेऊन.
स्मशानभूमी एक आहे सावेडीची, नंतर समजा पाणी योजनेचं तुमचं अजून ते पैसे भरले नाही अजून त्याचे,
हो, पाणी योजनेचं बऱ्यापैकी बरंचसं काम झालेलं आहे. आता जे थोडं आहे त्याला गती देण्याचा प्रयत्न करू. नाट्यगृहाचं काम मीच मंजुरी दिली होती त्याला, ते जे संत गतीने चालू आहे त्याला गती देऊ बा.
स्टेशनवरचा पूल पण अजून झाला नाही, त्याचे पैसे गेले नाही.
मग तेच आता सगळे हे बोलवून ज्या गती देऊन काम करण्याचं गती का देऊ बा कामाला.
गतिमान काम करायची पाहिजे
सगळे 4-5 राहिलेले 4-5 महिन्यात मार्गी लागले.
हा, प्रयत्न करणार, जे जोरदार प्रयत्न म्हणजे नुसते प्रयत्न नाही तर ते पाठपुरावा सातत्य राहणार त्याच्यात आणि चांगलं काम दाखवून देऊ.
आज चार कशामुळे आले नाही सदस्य स्थायीतले?
आता ते कशामुळे आली नाही त्यांनाच विचारावं लागेल का नाही आली.
व्यवस्थित शांत नव्हते गेले का?
नाही सांगता येणार मला काय, म्हणजे शांत म्हणजे काय नेमकं,
तुम्ही. नाही नाही,
म्हणजे अहो म्हणजे तुमची चर्चा नव्हती झाली त्यांनी सभेत या बुवा असं?
शांत म्हणजे काय नेमकं? नाही, ते दोघांची नाही झाली आणि हे ते म्हणजे इथं नाहीच आहेत वाटतं.
अच्छा, बाहेरगावी गेले का?
हो,
कोणत्या दोघांचे नाही झाले.
समद खान असतील आणि भातुडे.
आणि
दोन झाले ना दोघांचे कुरेशी.
कुरेशी ना? नाही नाही, पण तुम्ही आता कसं इलेक्शनला कुठे उमेदवार उभा राहिला तर तो मतदारांना हात जोडतो ना, बाबा मला मतदान करा म्हणून.
हो हो, बोललो होतो ना, पण त्यांची संपर्क नाही झाला,
या दोघांना मग हात नव्हते जोडले का?
अच्छा, म्हणजे बाळासाहेबांचा संपर्क नाही झाला का?
संपर्क नाही झाला. झाला ना. दोन जण, मी ऐका ना, मी स्पष्ट सांगतो, 2 जणांशी संपर्क नाही झाला, 16 पैकी 14 जणांशी संपर्क झाला.
बाळासाहेब बाहेर हां, दोन कोणाशी नाही झाला, यांच्या दोघांशी नाही झाला का?
हो हो हो,
सम्मत खान कुरेशी.
झाला नाही.
नाही,
बाळासाहेब काय म्हणले, येतो येतो म्हणले की नाही म्हणले?
गावाला गेले, त्यांना काहीतरी लग्नानिमित्त का काय.
बाळासाहेबांनी मुदस्सर का?
आत्ता 12 होते.
भाजपचे शहर अध्यक्ष खासदार दिलीप गांधी यांनी शिवसेनेबरोबर युती करणार नसल्याचे तसेच शिवसेनेला साथ देणाऱ्या किंवा सत्तेत सहभागी होणाऱ्या नगरसेवकांवर कारवाई करणार असल्याचे स्पष्ट केले होते. आता या नगरसेवकांवर भाजप कारवाई करणार का, का आगरकर गट गांधी गटावर भारी पडणार, हा येणारा काळ ठरवेल. प्रतिनिधी आमिर सय्यद, ATV news, Ahmednagar.